बेळगाव शहरात प्रभावशाली लोकांना हप्ता देऊन राजरोसपणे मटका व्यवसाय करणाऱ्या बुकींवर CEN पोलिसांनी जोरदार कारवाई केली. गुरुवारी उशिरा रात्री झालेल्या या कारवाईत तब्बल दहा मटका बुकींना अटक करण्यात आली आहे. बेळगाव तालुक्यातील हिंडलगा गावाच्या बाहेर असलेल्या एका शेतात शेड बांधून पाच टेबल लावून मटका खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तिथे छापा टाकून दहा जणांना रंगेहात पकडलं आणि त्यांच्याकडून एक लाख सत्तर हजार रुपये जप्त करण्यात आले. सर्व आरोपींना हिंडलगा कारागृहात हलवण्यात आलं असून बेळगाव CEN पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. मटका बुकींना हप्ता वसूल करून संरक्षण देणाऱ्या लोकांवरही पोलिसांनी कारवाई करावी, अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.